माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अतिशय चांगलं अधिवेशन झालं 2 दिवस आणि लोकांचा एवढा चांगला रिस्पॉन्स होता. शांत तऱ्हेनं कुठल्याही प्रकारचा गोंधळ न होता हे अधिवेशन पार पडलं आणि महात्मा गांधीच्या विचारसरणीवर हे सर्व काही काँग्रेस जी उभा राहिलेली आहे तीच पुढे नेण्याचा हा सगळा आता प्रयत्न आहे आणि तो जोरात आता होणार आहे. असो BJPचं, पण आमची जी फिलॉसॉफी आहे काँग्रेसची, ती फिलॉसॉफी आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये सगळी चर्चा करून त्याचा स्वीकार केला पूर्णपणानं आणि जे होतं तेच पुन्हा एकदा त्याला काय म्हणता येईल आपल्याला, भांड्याला कलई करून परत ते भांडं असं दिलेलं आहे. अशा तऱ्हेनं हे काम झालेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.